नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या PT Marathi या युट्यूब चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर. आता कोणाचे रेशनकार्ड रद्द होणार आहे, सरकारने काही नियम लागू केले आहेत आणि लाखो लोकांचे रेशन कार्डवर गंडांतर येण्याची शक्यता आहे. हे नवीन नियम कोणासाठी आहेत आणि तुमचं नाव यामध्ये येतंय का, याची पूर्ण सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्या शेजारची बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्यायची आहे. तर मग चला, जास्तीचा वेळ वाया न घालवता करूया व्हिडिओला सुरुवात. तर बघा, गेल्या काही महिन्यापासून राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोघंही डबल एंट्री, बोगस कार्ड्स आणि अपात्र लोकांवर लक्ष ठेवून आहेत. एकाच व्यक्तीचं नाव दोन कार्डावर असेल किंवा कोणतं तरी आर्थिकदृष्ट्या सक्षम असूनही गरिबांसाठीचं रेशन घेत असेल, तर अशा कार्ड धारकांना आता ते त्यांचं जे रेशनकार्ड आहे ते रद्द केले जात आहे. तर चला, आता समजून घेऊया कोणाचे नाव रद्द करण्याच्या यादीत येऊ शकतात. तर बघा, ज्यांचं रेशनकार्ड आधारशी लिंक नाही, त्याचबरोबर ज्यांनी 6 महिन्यापेक्षा जास्त काळ रेशन घेतलं नाही, जे लोक इन्कम टॅक्स भरतात, ज्यांकडे चार चाकी ट्रॅक्टर किंवा मोठं घर आहे, ज्यांचं नाव दोन वेगवेगळ्या राशन कार्डवर आहे, अशा लोकांची आता जी राशन कार्ड आहे ते रद्द होणार आहे. सध्या One Nation One Ration Card, digital ration card verification आणि आधार सीडिंग या मोहिमा जोरात सुरू आहे. हे अभियान सुरू असताना अनेक अपात्र लोकांचे कार्ड थांबविले जात आहे. म्हणूनच तुमचं रेशनकार्ड सुरू ठेवायचं असेल तर पुढील गोष्टी लगेच पूर्ण करून घ्या. तर आपल्याला नेमकं काय काय करावं लागणार आहे जेणेकरून आपलं रेशनकार्ड बंद होणार नाही? एक नंबरचा मुद्दा आहे, रेशनकार्ड आधारशी लिंक केले आहे का? नसेल तर लगेच करा. त्यानंतर ऑनलाईन EPDS पोर्टलवर जाऊन तुमचं नाव आणि माहिती व्हेरीफाय करा. त्यानंतर जर अपात्र असाल तर योग्य ती योजना निवडा, पण चुकीची माहिती देऊ नका, रेशन घेऊ नका. त्याचबरोबर आता सरकार आता तंत्रज्ञानाचा वापर करून अपात्र लोकांना वेगळं करत आहेत आणि योग्य लाभार्थ्यापर्यंत धान्य पोहोचत आहेत. जर तुम्ही पात्र असाल आणि योग्य कागदपत्र असतील तर घाबरण्याचं काही कारण नाही. पण जर अजूनपर्यंत आधार लिंकिंग, मोबाईल नंबर अपडेट वगैरे केलं नसेल तर आजच्या आजच करून घ्या. तर मित्रांनो, ही माहिती उपयोगी वाटली असेल तर हा व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या PT Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि खाली कमेंटमध्ये सांगा तुम्हाला अजून कोणत्या योजनेवर माहिती हवी आहे. तर भेटूया अशाच एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.